विराज अकॅडमी अगदी एक ट्रस्टेड अकॅडमी असं मी समजते मी ज्यावेळी विराजमध्ये वी आले आणि त्यावेळी पहिल्याच दिवशी मला बी सर भेटलेले आणि त्यांनी त्यांचा जो दोन वर्षाचा हा प्रोग्राम असतो म्हणजे कोणतीही एक्झाम घ्या नीट जेई माझा मुलगा स्वराज जेई देतोय आणि त्यांनी फर्स्ट अटेम्प्ट मध्येच नाईन्टी नाईन पॉईंट एटी पर्सेंट मिळवलेत विराज अकॅडमीच्या फॅकल्टी आहेत त्या स्वतः एन्स आहेत त्यामुळे ते स्वतःचे एक्सपिरियन्स मुलांच्या अगदी व्यवस्थित शेअर करतात त्यामुळे ते त्यांना खूप मोटिवेट होतात मुलं आवडला मला त्यांचा पॅटर्न कारण एक एक सिंगल टॉपिक वाईज टेस्ट घेणं हे फक्त मी बघितलं तर दोन वर्षानंतर हा रिझल्ट येत नसतो तर तो, तो पहिल्या महिन्यापासूनच रिझल्ट येत असतो आणि कॉन्फिडन्स येत राहतो मुलांमध्ये पॅरेंट्स मध्ये आणि त्यामुळे मी विराज अकॅडमीचे खूप खूप आभार मानते आणि नक्कीच विराज अकॅडमी मध्येच आल्यामुळे जे अगदी मुलांचंही भवितव्य आणि पॅरेंट नक्कीच बदलू शकत मी सुनीता पाटील विराज अकॅडमी मध्ये माझा मुलगा अस्वराज आहे मी सुरुवातीला जेव्हा अकॅडमी शोधत होते मुलांसाठी तेव्हा खूप दोन तीन ठिकाणी गेले ठीक आहे ते आपण कोणत्याही अकॅडमी मध्ये जा पहिल्या दिवशी ते आपल्याला कमिटमेंट देतातच मी ज्यावेळी विराजमध्ये आले आणि त्यावेळी पहिल्याच दिवशी मला व्हीएमएम सर भेटलेले आणि त्यांनी त्यांचा जो दोन वर्षाचा हा प्रोग्राम असतो म्हणजे कोणतीही एक्झाम घ्या नीट जेई माझा मुलगा स्वराज जेई देतोय आणि त्यांनी फर्स्ट अटेम्प्ट मध्ये नाईंटी नाईन पॉईंट पर्सेंट मिळवले अगदी सुरुवातीला नाईन टेन्थला तो आम्ही स्टेट बोर्ड मधूनच होतो आणि दोन्ही वर्ष त्याची कोरोनामध्ये ऑनलाईनच होती त्यामुळं खूपच टेन्शनमध्ये होतो की आता दोन वर्षांमध्ये जेई द्यायची पण सरांनी सांगितलं खूप कॉन्फिडेंटली त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही हे दोनच वर्ष महत्वाचे आहेत आणि दोन वर्षामध्ये आपला हा प्रोग्राम असा आहे की आपण रिकव्हर करतो पूर्ण सिलेबस आणि अगदी कमिटमेंट केल्याप्रमाणे सिलेबस वेळेत पूर्ण करणं एक्झाम्स देणं मुलांना कॉन्फिडन्स देणं मुलांमध्ये दे कोणताही एखादा सब्जेक्ट पाठी असतील कोणता एखादा त्यांना खूप आवडत असेल पण तिने सब्जेक्ट सगळेच बरोबर घ्यायला पाहिजे हे त्यांच्या मनामध्ये रुजवणं हे सर्व अगदी विराज अकॅडमी मधील संपूर्ण टीम करते आणि मेन विराज अकॅडमीच्या फॅकल्टी आहेत त्या स्वतः आयआयटीएन्स आहेत त्यामुळे ते स्वतःचे एक्सपिरियन्स मुलांशी अगदी व्यवस्थित शेअर करतात त्यामुळे त्यांना खूप मोटिवेट होतात मुलं की सरच आपले तिथून निघाले किंवा त्यांनी मत किती फ्रँकली ते बोलत राहतात त्यामुळे फॅकल्टी आणि मुलं अशी फ्रेंड सारखीच होतात विदाउट स्ट्रेस एनी विदाउट एनी टेन्शन ते दोन वर्ष खूप फ्रँकली एज अ फॅमिलीच राहतात क्लासेसमध्ये आणि खूप टेन्शन आले किंवा मुलांना अगदीच नाही समजलं तो मॅथ्स असेल कोणताही पार्ट असेल तर ते मुलांना अगदी इंडिव्हिज्युअली वन टू वन डाऊट सेशनला पण घेतात नाही क्लासमध्ये बोलू शकला तर तो स्वतः टेन्शन त्यांच्या जो त्याचा प्रोग्राम असतो डाऊट सेशनचा त्यामध्ये खूप क्लिअर करतात जोपर्यंत तो स्वतः सॅटिस्फाय मुल त्याचे डाऊट सेशन ते क्लिअर करत राहतात आणि एक विराजमध्ये मेन म्हणजे एक्झाम्स पॅटर्न खूप आवडला मला त्यांचा पॅटर्न कारण इंडिव्हिज्युअली एक एक सिंगल टॉपिक वाईज टेस्ट घेणं हे फक्त विराजमध्येच मी बघितलं आणि तो टॉप किती क्लिअर झाला तो मुलगा कितीपर्यंत कुठंपर्यंत त्या टॉपिक मध्ये पूर्ण सॅटिस्फाय झाला हे ते बघतात आणि तोपर्यंत त्या मुलाशी कम्युनिकेट करत राहतात की हे क्लिअर झालंच पाहिजे हा पॉइंट इथे आणि त्यामुळं परत पेरेंटशी परत कम्युनिकेशन असतं प्रत्येक त्यांची संडेला असेल महिन्यातून दोन तरी टेस्ट होतातच मेन्सच्या अगदी एक महिना क्लास झाल्यानंतर एक त्यांनी टेस्ट चालू केल्या आणि त्यावेळी समजत गेलं की आपला मुलगा कुठे आहे कुठे आहे आपण कुठे आहे त्यामुळं एक कॉन्फिडंट येत राहिला आणि अगदीच दोन वर्षानंतर हा रिझल्ट येत नसतो तर तो, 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 तो पहिल्या महिन्यापासूनच रिझल्ट येत असतो आणि कॉन्फिडन्स येत राहतो मुलांमध्ये पॅरेंट्स मध्ये आणि तो विराज मी अगदी शेअर करते पॅरेंट्स असो मुलं क्लिअरली ओन आपण मग तो मिरर क्लिअरन्स आहे इथं कुणापासून काहीही लपवलं जात नाही म्हणजे मग आपला मुलगा आणि पॅरेंट यांच्यामध्ये काही हे होत नाही की अजून अगदी लास्टलाच मग हे झालं ते झालं नाही तर आपण पहिल्यापासूनच अवेअर असतो की आपण इथंपर्यंत आहे आणि एक एक विषय मग मुलांना एखादा विषय कमी जास्त आवडत असेल नसेल तर अगदी स्वराजच्या बाबतीत सांगायचं तर स्वराज केमिस्ट्रीला थोडा हेजिटेट करणार फक्त फिजिक्स मॅथ्स आवडतो मग फिजिक्स मॅथ्स आणि सहज पॅरेंट मीटिंगला मी एकदा सरांना बोलले की सर स्वराज केमिस्ट्रीकडे थोडं हे करतो त्यांनी अगदी तो पॉइंट पकडला स्वराजला केमिस्ट्रीच्या ओकेसी आहेत सरांनी की नाही स्वराज मला स्कोरिंगला सब्जेक्ट पाहिजेच ना आणि तिथून स्वराजनी चालू केला आणि अगदी फर्स्ट अटेम्प्टला त्यांनी हंड्रेड पर्सेंट केमिस्ट्रीमध्ये मिळवले त्यामुळे म्हणजे हा सर्व तो इफेक्ट आहे तो विराज अकॅडमी मी खरोखरच फॅकल्टीला देते कारण आपण घरी पॅरेंट नाही करू शकत स्वतः आय आय टी तरी आपल्याने पॅरेंट मुलांमध्ये पंचवीस तीस वर्षाचा गॅप असेल इथले सर्व फॅकल्टी यंग आय आय आहेत आणि मुलांशी ते फ्रेंडली घेतात त्यामुळे मुलं लगेच ते कॅच करतात आणि विराज अकॅडमी अगदी एक ट्रस्टेड अकॅडमी असं मी समजते कारण कुठंच कोणतीच गोष्ट लपवली जात नाही काही नाही कुठूनही आलेली अगदी सिलेक्टेड स्टुडंट नाही आहेत आम्ही तरी शोधत शोधत आलो ऍडमिशन घेतल्याने दोन वर्षातच रिझल्ट आला असं नाही की खूप दोन चार वर्षांची मुलं आहेत आणि मग रिझल्ट आला बिलकुल नाही अगदी दोनच वर्षात रिझल्ट मिळतो आपल्याला आणि त्यामुळं मी विराज अकॅडमीचे खूप खूप आभार मानते आणि नक्कीच विराज अकॅडमी मध्येच आल्यामुळं जे अगदी मुलांचंही भवितव्य आणि पॅरेंट नक्कीच बदलू शकतं हे असे नक्कीच मिळेल